Hardik pandya भारतीय cricket संघातील एक आघाडीचा आणि दर्जेदार खेळाडू आहे, पण आपल्या खेळाबरोबरच हार्दिक वेगवेगळ्या कॉन्ट्रोव्हर्सीजमुळे जास्त चर्चेत असतो. नुकतंच mumbai indians या I P L संघाचं कर्णधारपद मिळाल्यामुळे तो चर्चेत होता. संघाला पाच वेळा I P L trophy मिळवून देणाऱ्या Rohit Sharma ला बाजूला करून हार्दिकला कर्णधार करण्यात आलं आणि यासाठी हार्दिकने त्याच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये अट घातल्याचं समोर आलं होतं. यामुळे सगळेच mumbai indians चाहते त्याच्यावर उखडले होते. अशातच आता T twenty world cup टीमची घोषणा झाली असून अष्टपैलू अशा हार्दिक पांड्यावरचा विश्वास मात्र कायम ठेवण्यात आलाय. नुसतंच संघात स्थान नव्हे तर त्याला या टी ट्वेंटी संघाचा उपकर्णधार करण्यात आलाय. त्याच्या या निवडीवरून सध्या बराच गदारोळ सुरू आहे. हार्दिकची निवड भारतीय संघासाठी घातक ठरू शकते का, याबद्दल आपण या आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. I P एलच्या सतराव्या सीझनमध्ये मुंबई इंडियन्सचा कर्णधार होऊन सुद्धा हार्दिकची कामगिरी अत्यंत निराशाजनकच राहिली आहे. याचबरोबर त्याच्या फिटनेसबद्दलही बऱ्याच शंका उपस्थित केल्या जात आहेत. अशातच आता त्याला टी ट्वेंटी संघाचा उपकर्णधार म्हणून नेमण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून हार्दिकच्या निवडीबाबत निवड समिती साशंक असल्याचं सांगितलं जात होतं. I P एलमध्ये हार्दिकला अपेक्षित अशी कामगिरी दाखवता आलेली नाही. शिवाय त्याच्या गोलंदाजीबद्दलही चिंता व्यक्त केली जात होती. इतकंच नव्हे तर सामन्यात त्याने गोलंदाजी करूच नये इथवर त्याच्यावर टीका होत होती. या सीझनच्या नऊ सामन्यात हार्दिकने एकोणीस ओव्हर्स टाकल्या, ज्यात त्याला केवळ चारच बळी घेता आले. त्यामुळेच हार्दिकवर भारतीय संघ विश्वास ठेवणार का अशी चर्चा होऊ लागली होती. I P एलच्या यंदाच्या सीझनमध्ये मुंबई इंडियन्सची धुरा Rohit Sharma हार्दिककडे सोपवल्याने बरेच चाहते नाराज झाले. सोशल मीडिया तसंच प्रत्यक्ष सामन्यादरम्यान स्टेडियममध्ये मुंबईच्या चाहत्यांकडून हार्दिक विरोधात जबरदस्त शेरेबाजी करण्यात आल्याचे व्हिडिओज आणि पोस्ट आपण पाहिलेच असतील. याचा हार्दिकच्या मानसिकतेवर आणि खेळावर निश्चित परिणाम झालाय. फलंदाजी, गोलंदाजी आणि नेतृत्व या तीनही बाबतीत तो अपयशी ठरत आहे. तसंच कर्णधार म्हणूनही त्याच्याकडून बऱ्याच चुका होत आहेत. पण मग तरी हार्दिकवरचा विश्वास कायम ठेवत त्याला टी ट्वेंटी संघाचा उपकर्णधार म्हणून का नेमण्यात आलंय? हार्दिकवर कोणताही दबाव नसल्यास तो ज्या पद्धतीने खेळतो हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. हे त्याने याआधीच्या कित्येक आंतरराष्ट्रीय सामन्यांमधून सिद्ध केलंय. याबरोबरच त्याला तब्बल ब्याण्णव आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी सामन्यांचा अनुभव आहे. यासोबतच फास्ट बॉलिंग करणाऱ्या ऑलराऊंडर प्लेअरची कमतरता सध्या भारतीय संघात पाहायला मिळत आहे. या सगळ्या गोष्टी ध्यानात घेऊनच हार्दिकला टी ट्वेंटी स्क्वॉडमध्ये स्थान दिलं असून त्याला संघाचा उपकर्णधारही करण्यात आला असल्याची शक्यता वर्तवली जाते. परंतु अष्टपैलू अशा हार्दिकवर आता भारतीय संघाला पूर्णपणे अवलंबून राहणे परवडणार नाही. गेल्या वर्षी हार्दिकच्या पायाला दुखापत झाली आणि याचा भुर्दंड भारतीय संघाला भरावा लागला. त्यानंतर भारताला केवळ पाच बॉलरसोबत खेळावं लागलं. तसंच आधीसारखं हार्दिक बॅटिंगमध्ये आक्रमक राहिलेला नाही. यामुळे जरी त्याला टी ट्वेंटी संघात स्थान मिळालं असलं तरी यावेळी चांगली कामगिरी न केल्यास त्याची केव्हाही उचलबांगडी निश्चितच होऊ शकते. क्रीडा विश्वातील अशीच माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.